एक मुलगा आणि एक मुलगी म्हणजे दोघांचं लग्न ठरतं. आई वडील लग्न ठरवतात, राजी खुशीने लग्न ठरतं. मुलीला मुलगा पसंत येतो आणि मुलगाला देखील मुलगी पसंत येते. पण मुलगी जी असते तेवढा काही त्याला मुलगा काही खास वाटत नाही. फक्त पसंत पडलं कारण एकच होतं, त्या मुलाची नोकरी चांगली होती आणि दिसायला ठीकठाक होता म्हणून धूमधडाक्यात लग्न होतं. देवाणघेवाण चांगल्या मजबूत होते, मुलीकडचा मोठा मजबूत होता, मुलाने पण धूमधडाक्यात लग्न लावलेलं असतं, काही कमी नाही पडलं. लग्न होतं, लग्नाला महिना झाल्याच्या नंतर या दोघांचं जमत नाही. हे लोक शिकलेले होते आणि यांचं एकमेकाचं जमत नव्हतं, विचार जमत नव्हते, बोलणे शिकले, खूप शिकलेले होते. मुलगी स्वातंत्र्य असल्यामुळे मुलीचे पण विचार वेगळे होते. ह्यामुळं एक वर्ष ओलांडून जातो या भांडणामध्ये. आई वडील मध्ये पडतात, मुलीच्या आई देखील मध्ये पडते आणि समजून सांगतात की एकमेकांनी गुन्ह्यागोविंदाने राहिलं पाहिजे आणि ज्याला काय जमत नाही त्यांनी माघार घेतली पाहिजे असं समजून सांगत होते. पण यांचं लोक दोघं जे होते शिकलेले होते आणि ते म्हणत होते की आम्हाला आमचं बघू द्या, तुम्ही आमच्या भांडणामध्ये पडू नका, तुमच्यामुळेच आम्ही आता फसलेलो आहे असं म्हणून वर्ष झालेलं असतात. यांचं फक्त भांडणं झालेले असतात. हे लोक फिजिकल फक्त एकदा दोनदा आले असतात एका वर्षामध्ये आणि हे लोकांचं एकमेकांचं जम- नाही जमल्यामुळं हे लोक बाहेर बघायला सुरुवात केली. म्हणजे जो नवरा आहे त्याने बाहेर लफडं करायला सुरुवात केली आणि बायकोने सुद्धा बाहेर लफडं करायला सुरुवात केली. आणि एक दिवस दोघांना कळतं की एकमेकांचं लफडं चालू आहे म्हणून दोघांना कळतं एकमेकांना समोर समोर एक एक दिवशी येतात समोर समोर, हा इकडं बाई बरोबर असतो, हा इकडं माणसं बरोबर असतील. हे बघितल्याच्या नंतर दोघांना देखील लाज वाटते. म्हणून घरी आल्याच्या नंतर हे दोघं असं ठरवतात की आता आपलं भांडणं, आता आपण आपली चुकी आहे तर आपण हे आता आत्महत्या करू म्हणून उंच टेकडीवर जातात आणि तिथे उडी मारून आत्महत्या करायचा प्रयत्न करतात. मित्रांनो नमस्कार. ही घटना आपल्या पुण्यामध्ये घडलेली आहे. एवढी काही खास काही गाजली नाही, कारण याला काही गाजू नाही दिलं. पण ह्या घटना अशी प्रकारे घडलेली आहे, ह्याच्यावर विचार केला पाहिजे की कारण ही घटना सांगण्यात नाही आलं आणि ह्याचा व्हिडिओ व्हायरल नाही झाला म्हणून. पण ह्या पोलिसांपर्यंत गेलं आणि पोलिसांनी ह्याला खूप कॉपरेट केलं आणि चांगल्या घरातले म्हणजे जा जास्त ते श्रीमंत नव्हते आणि जास्त काही गरीब नव्हते म्हणून हे लोकांचे जे असतं जी घटना आहे ती दाबण्यात आली आणि त्यांनी पण जरा दाबून दिलं. तर काय घटना आहे तर सगळं सविस्तर सांगतो. तर राजेश हरिनाथ गोरे ह्या मुलाचं जरा बॅकग्राऊंड तुम्हाला सांगतो. राजेशचा जन्म सर्वसाधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाला असेल, अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव मध्ये झाला असेल, मला काय तेवढं काय माहिती नाही. त्या शिक्षण झाल्याच्या नंतर त्याचा हरिनाथ त्याचा वडील आहे, त्यांनी त्याला चांगलं शिकवलं, चांगला संस्कार दिले, चांगलं शिकवलं, हे झालं. त्यानंतर तो तीस पस्तीस वर्षाचा आहे आता. तर त्यानंतर त्याचं शिक्षण झाल्याच्या नंतर त्याला नोकरी पण चांगली लागली. आई वडील चांगले होते, बहीण होते, दोन भाऊ आहेत त्याला, टोटल सहा पाच फॅमिलीचे आहेत. आई आई ना आजी आजोबा पण जेवण देत त्याचे. तर अशी फॅमिली असलेला हा राजेश होता. त्याचं सगळं सुरळीत होतं, काय कमी नव्हती घरच्यांमध्ये. हा पण शिकलेला होता, हा बँकेचा एक कर्मचारी होता. तिथं बँकेचा फॉर्म भरला जातो. तीस हजार पस्तीस हजार हे फक्त माझं म्हणणे बी त्यापेक्षा जास्त पगार होता त्याला. तर ह्याचं लग्न ठरवण्यात येतं. ह्याचं लग्न भाग्यश्री कालिदास काळे ह्या पोरीवर लग्न ठरवण्यात येतं. आता या पोरीचं जरा बॅकग्राऊंड जाऊन घ्या. तर ह्या पोरीचं वय आहे पंचवीस. ह्याचं पण जरा जन्म दोन हजार मध्ये झाला असेल, कधी मागं पुढे झाला असेल, पण वय पंचवीस. तर हिचा देखील बॅकग्राऊंड काय साधच आहे. वडील कष्ट करत होते, नॉर्मल माणूस होता, जास्त काय शिकलेला जास्त माणूस नव्हता कालिदास. त्यांनी संघर्ष केलं. एक स्वतःचं घर आहे त्याचं पत्र्याचं, आणि नॉर्मल राहणारा माणूस. मुलगी शिकलेली आहे. मुलगी वीस वर्ष झाल्याच्या नंतर म्हणजे भाग्यश्री तिने डायरेक्ट नोकरी केली आणि तिने पाच वर्ष नोकरी केली. तिला पण एक कॉम्प्युटर चालू होती आणि कुठल्या सॉफ्टवेअरमध्ये तीन कोर्स केला ते मला माहिती नाही. तिला पण पंचवीस सव्वीस हजार एवढा पगार आहे आणि ह्याचं लग्न ठरतं. आणि तिचं शिक्षण चांगलं झालेलं होतं भाग्यश्रीचं. आणि यांचं राजेश आणि भाग्यश्रीचं लग्न ठरतो. हरिदास आणि कालिदास हे लोकांनी मुलगा दाखवला एकमेकांना की हे बघ. मुलीला काय तेवढं काही खास आवडला नाही, पण त्याची नोकरी चांगली होती, बँकेत कामाला होता, तो काय सरकारी कर्मचारी नव्हता राजेश, प्रायव्हेटमध्येच करता, पगार जास्त होता. आणि ह्याच्यामुळेच त्याचा मुलगा आवडला. मुलीला देखील मुलगी चिकनी होती, गोरी होती, राजेशला खूप आवडली. राजेशने पण हा म्हणलं. राजेशचं वय होतं तीस आणि हिचं वय होतं पंचवीस. त्याच्यामुळे त्यांचं लग्न ठरलं. आई वडिलांच्या म्हणण्यानुसार त्यांचं लग्न ठरलं आणि दोघांना समोर समोर बसवले. त्यांनी दोघांनी होकार दिला. मग धूमधडाक्यात लग्न लावण्यात आलं. धूमधडाक्यात देवाणघेवाण देखील झाला, हुंडा मागणी झाली, हुंडा पण देण्यात आला. आणि राजेश यांनी च्या घरच्यांनी लग्नामध्ये पण काही कमी नव्हती पडून दिली. लग्नाचा सगळा खर्च त्यांनी उचलला होता, म्हणून म्हणून यांनी पण काही कमी नाही करून दिलं. मंगल कार्यालयामध्ये सगळं धूमधडाक्यात लग्न पार पाडलं. मुलगी देखील खुश. लग्न झाल्याच्या नंतर मुलगी घरी आली, म्हणजे मुलाच्या घरामध्ये पुण्यामध्ये आली. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर एक महिना देखील ओलांडला. एक महिना ओलांडून गेल्याच्या नंतर यांची भांडणं सुरू झाली. ह्यांची भांडणं का सुरू झाली तर मुलगा जो होता राजेश, त्याचे विचार जरा चांगले होते, जरा शिकलेला होता, स्वतःच म्हणणं सांगितलं, ज्यांनी जे राजेशने जे सांगितलं तसे ते केलं पाहिजे. राजेशचं म्हणणं होतं मी उठ म्हणले की उठायचे, बस म्हणले तर बसलं. पण भाग्यश्री जी होती ती बस म्हणली की बसायची, उठ म्हणली की उठायची, पण तेवढा अधिकार देत नव्हती. हा हाय तो माझा नवरा, पण तेवढा अधिकार दाखवायचा हक्क नाही, मी पण स्वातंत्र्य आहे, मला पण अधिकार आहे. लग्न झाल्याच्या नंतर राजेशचं म्हणणं होतं की नोकरी सोडली पाहिजे होती, पण ह्यांनी काही नोकरी सोडली नाही. पंचवीस हजाराची सव्वीस सव्वीस पंचवीस सव्वीस हजाराची नोकरी असल्यामुळे तिने काही सोडायला विचार करत नव्हती ती. पण हा जिद्दीत अडून बसला होता की मला खूप पगार आहे, मी सांभाळून घेईन, मी बघून घेईन, तुला काय प्रॉब्लेम आहे. की ती म्हणत होती की बरोबर आहे, पण मला जर तुम्हाला पगार पाहिजे नाही तर मी माझ्या मुलासाठी ठेवून घेईन, नाहीतर माझ्या वडिलांना देखील पाठवू शकते मी, तुम्हाला माझ्या पैशाची गरज नाही ना तर मी तुम्हाला देणार नाही, पण मी नोकरी करणार. असं म्हणल्यामुळे त्याला खूप राग रा राजेशला खूप रागच होता आणि ह्यांच्यामुळे त्यांची भांडणं होत होती. आणि आई वडील भांडणं कधी पडले म्हणजे राजेशचे राजेशचे आई वडील म्हणले की हिला काम करायचं करू दे, हिला जर काय करायचं तर करू दे, पण तुम्ही भांडणं करू नका असं समजून सांगत होते. राजेश पण जरा जिद्दी माणूस होता की ही काम केली नाही पाहिजे. तर भाग्यश्री हिने आई वडिलांना सगळी सांगितले की एक महिन्याच्या नंतर माझे मिस्टर आहेत, त्यांना माझं काम करणं आवडत नाही, जरा कमी काढतात जेवण खाण्यापिण्यामध्ये जरा मीठ कमी पडलं तर जरा टोमणं मारतात, जरा बरंच काही जरा टोचण्यासारखं बोलते. आणि भाग्यश्री पण काही कमी नव्हती. आता तिला जर एखादा शब्द बोलला तर ती अशी बडबड करणारी बाई होती. तर तुम्हाला समजून घेता येत नाही का, एवढं मीठ कमी पडलं की टाकून घ्यायचं ना, असं करून ती भांडणं वाढवणारी बाई होती. असं एकदा एखाद्या बाईच्या तोंडाला लागलं ती बाई कसं विषय वाढत वाढत जाते, अशी ती भाग्यश्री होती. ही पण काही कमी नव्हती. अशामुळं एक वर्ष ओलांडलं. या एक वर्षामध्ये तर खूप भांडणं झाले. दोन हजार दोन हजार तेवीस मध्ये लग्न झालं होतं आणि एक वर्ष ओलांडून गेला. तर विचार करायची गोष्ट आहे. तर ह्या कारणामुळे त्यांची खूप भांडणं व्हायला लागली. ह्यांचं काय एकदा दोनदा हे लोक रिलेशनशिप मध्ये आले होते. कारण एकच होतं, यांची दोघांची जमत नव्हती की हा एकदा जर खाटावर आला की ह्याचं जरा टाईट झालं तर तेव्हाच हा जायचा. आता ह्यांची भांडणं होत होत होती. आणि जेव्हा ती जेव्हा जेव्हा तो जवळ जायचा बायकोच्या तेव्हा ती बोलून दाखवायची की आता गरज पडली का मला, नाही तेव्हा तुम्ही मला काय किती टोचून बघा. राजेश पण जरा विचित्र होता आणि आणि भाग्यश्री पण जरा विचित्र होती. तेव्हा रिलेशनशिप मध्ये जेव्हा ते जवळ यायचं टाइम असतं त्यावेळेस पण ते भांडणं करत होते. तर खूप भयंकर ही स्टोरी आहे, ही खूप भयंकर त्यांचं नातं होतं. जे एकत्र येत्या टायमाला सुद्धा ते भांडणं करत होते आणि ते एकत्र येत्या टायमाला सुद्धा ते म्हणजे थोडं होत असताना सुद्धा त्यांची थोडीफार भांडणं होत होती, कारण तिथं सुद्धा ते स्वातंत्र्य मागत होतं. जरा बोलायला गेलं तर जरा जो राजेश आहे जरा जुन्या विचारत होता. कारण एकच होतं, जेव्हा रिलेशनशिप मध्ये आल्याच्या नंतर म्हणजे दोघं रात्री एकत्र आल्याच्या नंतर जरा हिला पण जरा नशा चढल्याच्या नंतर ती सुद्धा जरा नवऱ्यावर जरा हक्क दाखवायला लागली तेव्हा त्याला तुझं एकच म्हणणं होतं, तू गप पडून राहा, मी जे काय करायचं ते मी करेन, तू त्याला असं काही करायची गरज नाही. तर असं होतं. ह्याच्यामुळे ती राजेश्री जी आहे खूप जरा फ्रस्ट्रेट झाली होती आणि ह्या कारणामुळे जरा तिने लांबच सरकलं आणि असल्यामुळेच एक वर्ष गेलं. तर ह्याच्यामध्ये जरा भाग्यश्रीची पण फक्त भांडकुदळीच होती आणि ह्याच्या व्यतिरिक्त तिचं काही जास्त हे नव्हतं. घरामध्ये टाइम टेबल चांगला देत होती, घराला टाइम घरामध्ये यायची, भांडे बिंडे घासून स्वयंपाक करायची. राजेशच्या आई वडिलांना ह्याच्यापासून काही प्रॉब्लेम नव्हता, काम पण करत होती. एक वर्षाचं एक वर्ष झाल्याच्या नंतर तर ह्यांचं एकमेकांचं काय जमत नव्हतं म्हणून राजेशने सुद्धा बाहेर लफडे करायला सुरुवात केली. आणि हिचं पण जरा एखादी एका माणसाबरोबर दोस्ती झाली होती, म्हणजे जुना मित्रच होता तो. आणि ते बरं राहता राहता त्याला पण आता लागलं होतं ना माणूस, लग्न झाल्याच्या नंतर एकदा माणूस लागला बाईला तर सारखं सारखं लागतं. तर नवरा काय सारखं सारखं घेत नव्हतं हिला भांडणामुळं. मग एखादा मित्र होता त्यांनीच तिला फटवलं आणि तिथं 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 चालू झालं तिचं लफडं. म्हणजे दोघांचं बाहेर लफडं चालू झालं. हा तिला म्हणजे राजेश एका आयटम आहे तो तिला लॉजवर घेऊन जायचा आणि तिथं त्याचं होऊन जात होतं. आणि हा देखील म्हणजे ही देखील भाग्यश्री आहे, तिचं सगळं तो मित्र होता तो आता तो बॉयफ्रेंड झालेला आहे, तो तिचा सगळं खर्च उचलत होता. आणि जे दोघांना ते पाहिजे होतं ते दोघांना मिळत होतं. एक दिवस आहे एका हॉटेलमध्ये, म्हणजे एका लॉजमध्ये, ते एक हॉटेल आहे तिथे एक लॉज आहे, तिथं एकत्र एकमेकाची गाठ पडले. कसं गाठ पडले म्हणजे यांनी घरच्यांना जाऊन सांगाय सांगितलं होतं की माझ्या बँकेमध्ये की सुट्टी दिलेली आहे आणि आम्ही पिकनिकला जाणार, म्हणजे बँकेने पिकनिकला जायला आम्हाला सुट्टी दिलेली आहे, आम्ही सगळे जाणार आहे. आज सांगू राजेशनी राजेश गेला आणि ही रेग्युलर कामाला जाणार होती म्हणून भाग्यश्री सांगून गेली की मी कामाला जाते. आणि म्हणून ते लोक एकाच टाइमाला एकाच दिवशी एकमेकांना समोर आले, ते पण एक लॉज हॉटेलमध्ये. आणि तिथं सगळ्यांचं दोघांचं भांड फुटलं. भांड कसं फुटलं म्हणजे आपलं राजेश एका खोलीमध्ये जाणार होता आणि भाग्यश्री पण एका खोलीमध्ये जात असताना एकमेकांच्या नजरा नजर पडली आणि तिथे एक दोघांनी बघितल्याच्या नंतर ते एक दोघं एकमेकांना शॉक झाले. आणि ते एकमेकांना बघून त्यांचं एकमेकांचं आयटम बघून म्हणजे राजेशची गर्लफ्रेंड बघून आणि भाग्यश्रीचा बॉयफ्रेंड बघून ते दोघं एकमेकांना पिसळले, पण काय बघू शक काय करू शकले नाही. ते त्याला एक दोघांना पस्तावा व्हायला लागला आणि ती तिथूनच निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर रात्री घरी आले, कोणाला काय बोलले नाही, गप्पच बसले होते ते. आणि त्यांना जरा पस्तावा येत होता की आम्ही काय केलेले, आमच्या दोघांच्या भांडणामुळे आम्ही स्वतःचा संसार उद्ध्वस्त केलेले. आणि त्यांना खूप पश्चाताप होत होता म्हणून त्यांनी एकमेकांना बोलायचं ठरवलं. आणि एक दिवशी ते घरामध्ये बसल्याच्या नंतर त्यांनी बोलले की हा, आणि राजेश फर्स्ट टाइम म्हणले की माझी चुकी झालेली, मी जास्त हक्क दाखवायच्यामुळं हे सगळं सगळं झालेलं आहे. आणि ती देखील म्हणली की हा मी जरा जास्त बडबड केलीमुळं हे सगळं झालेलं आहे, पण आपण आता चुकी केलेली आहे, आता आपण काय करायचं. तर राजेश आणि हे दोघं म्हणतात की आपण आता काय करणार, आता आपण एक काम करू, आपण जाऊन जीव देऊया. असं म्हणल्याच्या नंतर दोघंही एकत्र हा हो हा म्हणतात आणि रेडी होतात. दिवस ठरवतात. दिवस ठरल्याच्या नंतर ते लोक एका लांब गोल टेकडीवर जातात, उंच एकदम खड्डाच असतो तिथं, फक्त आबाळ आबाळ असतो, खाली खड्डा असतो. तर त्या खड्ड्यावर तिथं जातात.
तर तिथं गेल्याच्या नंतर ते लोक ठरवतात की आत्महत्या करायची का. शेवटचे विचारतात की आपण आत्महत्या करायची का. हा तर दोघांचा हा म्हणलं असतं माझं पण ठरलेलं आहे आणि तुझं पण ठरलंय असं म्हणल्याच्या नंतर ते ते टोकाच्या शेजारी जातात. तिथनं नवरा उडी मारायच्या टायमाला म्हणजे राजेश उडी मारायच्या टायमाला तो उडी मारतो. त्यावेळेस भाग्यश्री हात सोडवते आणि मागं सरकते आणि नवरा खड्ड्यामध्ये पडतो, म्हणजे नवरा उडी मारतो. नवरा उडी मारल्याच्या नंतर तो जरा मागं वळून बघतो की बायको काय उडी मारली नाही. उडी मारल्याच्या नंतर हा काही जास्त वेळ थांबत नाही, जरा जास्त खाली गेल्याच्या नंतर तो लगेच पॅराशूट खोलतो. म्हणजे त्यांनी कपड्याच्या म्हणजे एक बॅग घेतली होती, त्या बॅग मध्ये त्यांनी पॅराशूट होतं, पण त्या बायकोला काय माहिती नव्हतं. ह्याच्यामध्ये महत्वाचं कागदपत्र म्हणजे आपण पिकनिकला चाललोय असं सांगून त्यांनी एक बॅग उचलली होती, ते बॅग पॅराशूट होत. तर तर तिथे त्यांना उडी मारल्याच्या नंतर त्यांनी पॅराशूट खोलला आणि पॅराशूटने तो खाली उतरला. पॅराशूटने खाली उतरल्याच्या नंतर त्यांनी सगळ्यात पहिलं परत डोंगरावर चढला आणि बायकोला विचारलं तुम्ही उडी का नाही मारली. तर ती सुद्धा काय बोलली नाही, उत्तर नाही दिलं. पण तिने विचारलं की तुम तुमच्या त्या तुम्ही तर घरचं सामान उचललं होतं, ते पॅराशूट कुठून आलं असं म्हणल्याच्या नंतर दोघांनी दोघांचे नजरा नजर मिळते आणि दोघं गप असतात आणि दोघं वापस घरी येतात. आणि असं घटना झाल्याच्या नंतर तर हे जे उडी मारलेलं प्रकरण असतं ते पोलिसांनी बघितलेलं असतं. म्हणजे पोलिस तिथनं रस्त्याने जात असताना एका माणसाला उडी मारताना बघितलं होतं असं जोडीने, म्हणजे एका बायकोने बायकोने मागे वडिलांना नवऱ्याने उडी मारली होती असं बघितल्याच्या नंतर ते त्यांचा पाठलाग करतात, घरापर्यंत पोहोचतात. घरापर्यंत पोहोचल्याच्या नंतर त्यांना अटक होती की आत्महत्या करायचा प्रयत्न केला. मग ती सगळी घटना बाहेर पडली अशा प्रकार. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पोलिसांनी कळल्याच्या नंतर पोलिसांचं माहिती दिली की यांचं नाव असं आहे, यांनी असं केलेलं आहे, एक वर्षामध्ये असं आलंय. आज जे मुलीचे आई वडील आहेत, जे मुलाचे आई वडील ते समोर बसलेले आहेत, समोर असं सगळं प्रकरण झालेलं आहे. तर अशा प्रकारे घटना कळल्याच्या नंतर पोलिसांना देखील शॉक बसला. पोलिसांनी पण जे जास्त हे केलं नाही, मॅटर सॉल्व्ह नाही केलं, आपलं मॅटर म्हणजे काय पडले नाही. त्यांनी आता म्हणलं काय करायचं, तर त्यांनी काय बोलले नाही, आम्हाला सोडून द्या म्हणून एक फॉर्म भरला, असं सर त्याचं दंड भरती केलं, न्यायालयामध्ये हजर करायचं म्हणलं नाही, तर त्यांनी मग पैसे भरले, मजबूत पैसे घेतले त्यांच्याकडनं, पैसे भरले त्यांच्याकडनं. पैसे घेतल्याच्या नंतर ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर ते दोघं गप्प बसले होते. गप्प बसल्याच्या नंतर त्यांनी खूप विचार केला. त्यानंतर ते काय बोलायच्या तयार मानसिकतेमध्ये नव्हते एकमेकांना. ते एक कोपऱ्यामध्ये बसली होती बायको, ह्याने हे कोपऱ्यामध्ये बसला होता. दोघांना पण लाज वाटत होती आपल्या केलेल्या कामाच्या बद्दल. आणि आई वडील ठरवतात की की यांचं एकमेकांचं आता काही जमू शकणार नाही आणि एकमेकांना काही नजरा नजर काही मिळू शकणार नाही, म्हणून आई वडील आता ठरवतात की ह्याचं घटस्फोट करून टाकायचा. आणि हे सुद्धा काही बोलत नाही की आमचं घटस्फोट करू नका, पण हे गप्पच बसतात आणि ह्यांचा घटस्फोट होतो आणि हे वेगळं होतात. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भाग्यश्रीचं लग्न तुटलं म्हणजे आता घटस्फोट झालेला, ती वेगळी झालेली आहे. आता भविष्यात ती काय करेल ते मला काय माहिती नाही आणि ती सुखी राहो असं माझं म्हणणं आहे. तर राजेश सुद्धा आता घटस्फोट झाल्याच्या नंतर तो सुद्धा आता विचार करेल आणि कामाला पण चाललेलाच आहे रेग्युलर. तर तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या बद्दल हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसं वाटला हे नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला काय जास्त वेळ लागत नाही असं वाटतं, पण व्हिडिओ विचार करून बनवायला लागतं. आपल्याला काय व्हिडिओ मध्ये बरोबर आहे, काय काय चुकीचं आहे सगळं सांगावं लागतं. तर मी तीन चार दिवस व्हिडिओ सोडला नव्हता, कारण एकच होतं की कारण व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, ते तुम्हाला कळणार नाही. तर व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, तुम्हाला मी आता सांगतोय. तर एक मेहरबानी करा, खाली दिलेलं बटन आहे त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी पुन्हा भेटेल. नमस्कार.